राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत स्वामी विवेकानंद विद्यालय पंचवटी नाशिक येथे 33वे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. सदर अभियानाप्रसंगी पोलीस हवालदार सचिन जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थित शिक्षक व विद्यार्थी यांना राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचे महत्त्व तसेच वाहन चालवताना नियमांचे पालन कसे करावे याबाबत माहिती दिली. तर उपशिक्षक प्रदीप सिंग पाटील यांनी त्यांचा परिचय करून देत विद्यार्थ्यांनी आपल्या घरी स्वतः छोटा पोलीस म्हणून भूमिका राबवत कोणते कार्य करावे याबाबत माहिती दिली. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक किशोर झोटिंग सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर अभियान राबवण्यात आले. प्रसंगी विद्यार्थ्यांनी परिसरात रॅली काढून वाहतूक नियमाबाबत जागृती घडवत निमाणे येथील सिग्नलवर विद्यार्थ्यांनी वाहन चालकांना नियमांची माहिती करून दिली. आदित्य वर्मा या विद्यार्थ्यांनी धारण केलेली यमाची भूमिकाही वाहनधारकांचे लक्ष वेधून घेत होती. तसेच ज्या वाहनधारकांनी नियमाचे पालन केले नव्हते त्यांना नियमाचे महत्त्व ठणकावून सांगत हेल्मेटचा वापर न करणे, वाहतूक नियमांचे पालन न केल्यास मला यायला वेळ लागणार नाही असे अभियान करत जागृती घडवून आणली.
आताच आपल्या महाराष्ट्रामध्ये 33वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह सुरू आहे आणि त्या अनुषंगाने विद्यार्थी हा भावी नागरिक आहे उद्याचा आणि त्याला रस्त्यावरचे नियम माहीत व्हावे या दृष्टीने आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आपण बघितलं की नाशिकमध्ये कालच कशा प्रकारचा अपघात झाला, तर अशा अनेक अपघात होत असतात, अनेक लोक मृत्युमुखी पडत असतात आणि म्हणून प्रत्यक्ष आपण जर नियमांचं पालन नाही केलं तर यमराज आपल्यावरती येऊ शकतो या प्रकारचा देखावा आम्ही साकारला आणि आमच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकाने वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं.
पोलिसांनी पकडलं, जागेवर 500 रुपयाचा फाईन. लाल सिग्नल कशासाठी असतो? स्टॉप. येलो स्टेडी, सावकाश. आणि ग्रीन पाळतात का तुमचे आई बाबा? मग आम्ही कोणाला पकडतो? बाहेरून नगर पुण्याचे लोक पकडतो का? तुमचे ते सिग्नल, त्या सिग्नलच्या खाली ते टायमर असतात, ते पाळतात का? नाही पाळत. ते 20 सेकंद असले की ते सिग्नल जम्प करतात. सिग्नल जम्प केल्याने विरुद्ध दिशेने वाहन आलं, काय होणार आहे? ऍक्सिडेंट झाल्यावर कुठलं हॉस्पिटल मिळणार आहे?
33वा राष्ट्रीय वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त स्वामी विवेकानंद विद्यालय पंचवटी यांच्यातर्फे वाहतूक नियमांची जागृती घडवण्यात आली. वाहतूक नियमांची अंमलबजावणी न केल्यास यमराज येऊ शकतो यातून योग्य तो संदेश वाहनधारकांना देण्यात आला. विद्यार्थी उद्याचा भावी नागरिक असून त्याला नियमांची माहिती असणे आवश्यक आहे, हा सदर कार्यक्रमाचा उद्देश होता, असे मुख्याध्यापक किशोर झोटिंग यांनी सांगितले.
आज रोजी वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त वाहतूक विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाअंतर्गत स्वामी विवेकानंद विद्यालयातील विद्यार्थ्यांनी निमाणी येथे जाऊन वाहनधारकांना हेल्मेट व सीट बेल्ट वापरण्याचे आवाहन केले.
सदर अभियानाप्रसंगी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक अरुण जाधव, संदीप देवरे, उपशिक्षिका रुपाली कासार, मनीषा काळे, सुप्रिया पठारे, शिक्षक, शिक्षकेतर सहकारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.